मित्र हो, उत्तर प्रदेश हे देशातलं सगळ्यात मोठं राज्य आहे आणि इथे भाजपची सत्ता आहे. पण लोकसभेमध्ये योगी आदित्यनाथ यांचा परफॉर्मन्स किंवा उत्तर प्रदेशचा मोदींसाठीचा परफॉर्मन्स हा नीटसा झालेला नाही आणि त्यामुळे केशव प्रसाद मौर्य यांना चालवून दिल्लीतले भाजपेश्वर योगी आदित्यनाथ यांचा काउंटर करू पाहत आहे. आता अशीच परिस्थिती दुसऱ्या क्रमांकाचं राज्य असलेल्या महाराष्ट्रात देखील होऊ पाहते आणि इथला महाराष्ट्रातला केशवप्रसाद मौर्य कोण असेल तर इथला महाराष्ट्रातला भाजपच्या दिल्लीश्वरांचा जो केशवप्रसाद मौर्य आहे तो दुसरा तिसरा कोणी नसून भाजपमधला मराठा सरदार असलेला आशिष शेलार आहे. आणि याला निमित्त ठरलंय मुंबई क्रिकेट असोसिएशनमधली अध्यक्षपदाची निवडणूक. खरं तर इथे sharad pawar आणि आशिष शेलार एकत्र होते. आता शरद पवारांनी आशिष शेलार यांनाही एक खुटा मारलेला आहे आणि दुसरीकडे devendra fadnavis आणि आशिष शेलार यांच्यामध्ये देखील तटबंदी निर्माण होणार का असा प्रश्न या निवडणुकीने समोर आलेला आहे. त्यामुळे ही निवडणूक जरी छोटी असली किंवा ती अवघ्या 14-18 महिन्यांसाठी असली तरी या निवडणुकीतून जाणारे संदर्भ हे तितकेच मोठे असणार आहेत. अमोल काळे यांचं अकाली निधन झालं. अमोल काळे हे देवेंद्र फडणवीसांचे मॅन फ्रायडे होते. त्यांचं जाणं हे देवेंद्र फडणवीसांना पुरतं हादरवून आणि हलवून टाकणार आहे. पण त्यांच्या जाण्यानंतर जी जागा रिकामी झाली आहे त्या जागेवर हक्क सांगणारा तरुण म्हणजे ajinkya naik हा राज्यातल्या सगळ्या पक्षांकडे जातोय आणि त्यामुळे MCA मध्ये नाईक विरुद्ध नाईक ही जी काही लढाई सुरू झाली आहे त्यातला कुठला नाईक कुणाचा असा प्रश्न आता मुंबईतल्या क्रिकेट वर्तुळामध्ये वावरणाऱ्यांना पडलेला आहे. आणि या सगळ्यामधून आशिष शेलार आपलं मेटल पुन्हा एकदा वाजवून दाखवणार का, हाच नेमका या निवडणुकीतला गुंताही आहे. आणि त्याचबरोबर अमित शहा यांना मानणाऱ्या काही मंडळींना एक नवा संदेशही आशिष शेलार यांना द्यायचा आहे. काय आहे हे सगळं नेमकं प्रकरण हे मी आपल्याला समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र.
मित्र हो, क्रिकेट हा आता काही असा फक्त खेळाडूंनी किंवा ज्यांना खेळता येतं त्यांनीच खेळायचा खेळ राहिलेला नाही. खरं तर गेल्या अनेक वर्षांपासून आपल्याकडे क्रिकेटची जी काही नियंत्रण करणारी संघटना आहे, म्हणजे जिला आपण भारतीय क्रिकेट नियामक मंडळ म्हणतो, ते गेल्या अनेक वर्षांपासून राजकारण्यांच्या मुठीत आहे. मग अगदी माधवराव सिंधियांपासून ते आजच्या शरद पवारांपर्यंत आणि अगदी जय शहा यांच्या माध्यमातून अमित शहा यांच्यापर्यंत जरी आपण विचार केला तरी आपल्याला ही गोष्ट लक्षात येऊ शकेल. आणि आपण जर असं पाहिलं तर जय शहा यांचं योगदान क्रिकेटसाठी काय, तर त्यांचं योगदान हेच की ते अमित शहा यांचे चिरंजीव आहेत. हा झाला एक भाग. पण आता याच जय शहा यांनी मुंबई क्रिकेट असोसिएशनकडे एका वेगळ्या पद्धतीनं बघायला सुरुवात केलेली आहे. याचं कारण असं आहे की भारतीय क्रिकेट नियामक मंडळामध्ये जे काही बदल होतील येणाऱ्या काही काळांमध्ये, तर त्या बदलाला अनुसरून मुंबई क्रिकेट असोसिएशनमध्ये जय शहा यांचं पारडं भारी झालं पाहिजे, हाच एक प्रयत्न आहे. बघा, अमोल काळे यांच्या कार्यशैली आता ते आपल्यामध्ये नाही आहेत, त्याच्यामुळे त्यांची कार्यशैली, त्यांची एकूणच जीवनपद्धती, त्यांचं वागणं, त्यांचं बोलणं, या सगळ्या गोष्टीबद्दल आता आपल्याला खरं तर बोलायचं नाही आहे. बोलायला गेलं तर खूप गोष्टी निघतील, इतकं ते व्यक्तिमत्व वादग्रस्त होतं. पण आता त्याच्यावर आपल्याला बोलायचं नाहीये. पण त्यांच्या जाण्याने झालंय काय, तर त्यांच्या जाण्याने एक गोष्ट घडली आहे, ती म्हणजे devendra fadnavis यांनी आपल्या बालपणीचा मित्र गमावलाय. मुंबई क्रिकेट असोसिएशनचं अध्यक्ष होण्यासाठी अमोल काळे यांचंही योगदान फार काही नव्हतं, किंबहुना नव्हतंच. त्यांना मुंबईतली मैदानं, मुंबईतल्या स्पर्धा काही माहीत नव्हत्या, पण ते अध्यक्ष झाले देवेंद्र फडणवीसांच्या आशीर्वादाने. आणि अगदी देवेंद्र फडणवीसांचे आशीर्वाद म्हणजे devendra fadnavis ही माऊली असेल तर अमोल काळे ही सावली होती मुंबई क्रिकेटच्या वर्तुळामध्ये. आणि मग याच माध्यमातून जे काही सुरू झालं त्यातून, जसं मी आपल्या मागच्या काही व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की मुंबई क्रिकेट असोसिएशनमधले गुजराती, मारवाडी, सिंधी दलाल, आणि आपण विश्वास ठेवा मित्र हो, जेव्हापासून मी तो मुद्दा छेडलाय तेव्हापासून यातल्या काही दलालांनी पाय लावून पळणं पसंत केलेलं आहे. याचं कारण असं आहे की यांच्या सगळ्या गोष्टी आपण जमवून ठेवलेल्या आहेत. हा, जोपर्यंत मुंबईच्या क्रिकेटला आणि मुंबईच्या क्रिकेट प्रेमींना ते बाधा आणत नाही आहेत तोपर्यंत आपण त्यांच्या नादाला लागायचं नाही आहे, हा आपला एक सोपा मंत्र आहे. तर याच सगळ्या लोकांनी आत्ता एक निवडणूक होऊ घातलेली आहे आणि ती निवडणूक का आहे तर अमोल काळे यांची जागा रिकामी झाल्यामुळे. तिथे ajinkya naik जे आता सध्या विद्यमान सचिव आहेत मुंबई क्रिकेट असोसिएशनचे, तुलनेनं तरुण आहेत, मुंबई क्रिकेट असोसिएशनशी जुळलेले आणि जोडलेले आहेत आणि त्यांची एक वेगळी ओळख म्हणजे ते भाई ठाकूर या कुटुंबाशी संबंधित आहेत, ते भाई ठाकूरांचे जावई आहेत.
आता त्यांच्या समोर कोण आहे? तर त्यांच्या समोर आहे sanjay naik. sanjay naik आणि ajinkya naik यांच्यामधून तसाही विस्तव जात नाहीये. आता ते उपाध्यक्ष आहेत sanjay naik आणि ते या निवडणुकीसाठी उभे आहेत. मागच्या वेळेला जेव्हा अमोल काळे निवडणुकीची म्हणजे अध्यक्षपदाची निवडणूक लढवत होते त्यावेळेला संदीप पाटील हे त्यांच्या समोर होते आणि संदीप पाटील यांच्यासाठी प्रचार कोण करत होतं? तर ajinkya naik करत होते. हे खरं आहे की लोकशाही आहे, खेळाडूबद्दलचं प्रेम आहे, संदीप पाटील हे देशातलं मोठं क्रिकेटमधलं नाव आहे, हे सगळं खरं आहे. पण एक गोष्ट इथे समजून घेतली पाहिजे की अमोल काळे यांच्या जाण्यानंतर जी जागा रिकामी झालेली आहे ती आनंदाने रिकामी झालेली नाहीये, पण त्याच्यासाठी या दोन लोकांनी जो काही संघर्ष सुरू केलेला आहे त्या संघर्षातून पहिला टप्पा दिसतो तो म्हणजे devendra fadnavis विरुद्ध आशिष शेलार असा. आता devendra fadnavis विरुद्ध मी का म्हणतो हेही समजून घ्या. या ajinkya naik यांनी सांगितलं की मला devendra fadnavis साहेबांचा आणि sharad pawar साहेबांचा पाठिंबा आहे. हे मुंबईच्या क्रिकेटमध्ये ज्या वेळेला ही गोष्ट पसरली त्यावेळेला अनेकांना असं वाटलं की हे आहे की काय, पण मित्र हो, आपल्याकडे काही पुरावे आहेत की देवेंद्र फडणवीसांनी यातून आपलं अंग काढून घेतलेलं आहे आणि त्यांनी sanjay naik यांची जी उमेदवारी आशिष शेलार यांनी जाहीर केलेली आहे किंवा त्यांनी जे त्यांना समर्थन दिलेलं आहे त्याच्या बाजूने आपला होकारही दिल्याचे आपल्याकडे अगदी ठोस पुरावे आहेत. आता 16 जुलैला ही निवडणूक कधी होणार आहे? ही निवडणूक होणार आहे 23 तारखेला, परवाच्या, आणि 16 तारखेला हा अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस होता. भूषण पाटील हे मुंबई काँग्रेसचे एक पदाधिकारी आहेत, त्यांनी आपला अर्ज दाखल केला होता, तो त्यांनी मागे घेतला. आणि काल रंगशारदामध्ये, गुरुवारी रंगशारदामध्ये जी बैठक झाली या बैठकीला 50 लोक उपस्थित होते. त्यामध्ये हे भूषण पाटील होते. ते कोणाला पाठिंबा देत आहेत? तर ते पाठिंबा देत आहेत संजय नाईकांना. पण प्रत्यक्षात सांगितलं असं जातंय की ते अजिंक्य नाईकांबरोबर आहेत. आणि मुंबई क्रिकेट असोसिएशनची ही खासियत आहे, जो तुमच्याबरोबर सकाळी चहा प्यायला असतो तो संध्याकाळी जेवायला कोणाबरोबर असेल हे तुम्ही सांगू शकत नाही. आणि त्यामुळे स्वर्गीय मनोहर जोशी असं नेहमी म्हणायचे की मुंबई क्रिकेट असोसिएशनने मला काय शिकवलं तर राजकारणात कसं वागायचं आणि कसं जगायचं, कसं वावरायचं हे शिकवलं. बहुधा त्यांचंच बघून sharad pawar आले, पण शरद पवारांकडून काही गोष्टी शिकण्याऐवजी शरद पवारांनीच या असोसिएशनला काही गोष्टी शिकवल्या आहेत. त्या चांगल्या की वाईट हे काळाच्या ओघात आपल्याला कळणार आहे. पण आत्ता ही जी निवडणूक होणार आहे त्यासाठी आता दोन नाईक समोरासमोर उभे टाकलेले आहेत. आता ajinkya naik यांना असलेला जो पाठिंबा आहे हा काही खेळाडूंचा आहे, काही पदाधिकाऱ्यांचा आहे, हे खरं आहे.
पण sanjay naik हे उपाध्यक्ष होते. जर आपण न्यायाने पाहायला गेलो तर उपाध्यक्षाला अध्यक्षपदाच्या खुर्चीवर बसणं हे क्रमप्राप्त होतं किंवा ते सोपं होतं, श्रेयस्कर होतं. आता एक पायरी ओलांडून ajinkya naik यांना अध्यक्ष व्हायचं आहे. खरं तर ajinkya naik हे खूप तरुण आहेत. मित्र हो, मुंबईच्या क्रिकेटचं पुरतं वाटोळं झालंय असं म्हटलं तरी ते अगदी चुकीचं ठरणार नाही. इतक्या चुकीच्या गोष्टी तिथे घडलेल्या आहेत आणि त्याचे सगळे तपशील आपल्याकडे आहेत. असं काही नाहीये की आपण हवेत बोलतोय. म्हणजे पॉपकॉर्न किती रुपयाचे वाटले जातात MCA कडून, इथपासून सगळ्या गोष्टी इथे, आणि ते फुकट वाटले जातात, ते फुकट वाटले जातात असं सांगितलं जातं, पण नंतर त्याची बिलं कशी दिली जातात. या संघटनेची इतकी मोठी संघटना आहे, याची 3-3 वर्ष याचं ऑडिट झालेलं नाहीये. या सगळ्या गोष्टी आहेत, या आता आपल्याला इथे या व्हिडिओमध्ये चर्चा करायची नाहीये. या व्हिडिओमध्ये आपण इतकंच पाहतोय की ajinkya naik विरुद्ध sanjay naik हा मुकाबला आशिष शेलार विरुद्ध devendra fadnavis असा झालेला आहे. आणि याच्यामध्ये आणखी एक पदर जो दिसतोय मला तो म्हणजे शेलार आणि sharad pawar हे एकत्र होते, आता ते दोघं जण वेगळे झालेत आणि त्यामुळे आशिष शेलार यांची देखील कसोटी लागलेली आहे इथे. याचं कारण असं आहे की आता ते BCCIचे कोषाध्यक्ष आहेत, म्हणजे ते खजिनदार आहेत. त्यांनी आणलेल्या निधीतून अनेक मुंबई क्रिकेट असोसिएशनमध्ये कामं झाली. एक डॅशिंग नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. अर्थात तेही स्वतःचा डॅशिंगपणा अत्यंत ज्याला आपण म्हणतो त्या मिडिओकर पद्धतीने आणि कोशातल्या पद्धतीने वापरत असतात. जो त्यांच्या बरोबर आहे किंवा त्यांचा आहे त्याच्याच बाजूने गोष्टी होतात, उरलेल्यांची तेही परेड करतात. खरं तर त्यांनी स्वतः देखील आत्मचिंतन करण्याची गरज आहे. पण आत्ता मात्र आशिष शेलार हे काहीसे बरोबर आहेत. याचं कारण असं आहे की sanjay naik हे उपाध्यक्ष आहेत, तर त्यांना अध्यक्ष होण्याची संधी आणि ती 14 महिन्यांसाठी मिळणार आहे मित्र. कारण त्यानंतर 14 किंवा 18 महिन्यानंतर त्यानंतर पुढचा अध्यक्ष येणार आहे, जो नवीन अध्यक्ष असणार आहे. मग तेव्हा devendra fadnavis आपला एखादा उमेदवार देणार आहेत का? पण मी आपल्याला अत्यंत जाणीवपूर्वक आणि जबाबदारीने सांगतो, devendra fadnavis यांच्यासारख्या मोठ्या नेत्याने मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये जाऊन स्वतःच्या हाताला तिथलं काळं लावून घेऊ नये असं मला सातत्यानं वाटतं. हे ठीक आहे की अमोल काळे होते म्हणून त्यांनी मित्रासाठी केलं होतं, ते फारसं काही यशस्वी ठरलं अयशस्वी ठरलं हा भाग वेगळा. पण आत्ता ajinkya naik हे उद्धव ठाकरेंचंही नाव घेत आहेत. ते काल eknath shinde भेटायला गेले होते, ते शरद पवारांचेही आशीर्वाद असल्याचं सांगतायत आणि देवेंद्र फडणवीसांचाही पाठिंबा असल्याचं सांगतायत. मग ajinkya naik नेमके कोणाचे? मित्र हो, जाता जाता या व्हिडिओमध्ये मी आपल्याला इतकंच सांगतो की आपल्या सगळ्यांना माहीत असेल, या देशातल्या महानेत्यांपैकीचा एक महानेता होता स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे. बाळासाहेब ठाकरे यांनी काही वर्षांपूर्वी दिलीप वेंगसरकर यांना या अध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये पाठिंबा दिला होता आणि त्यानंतरही shiv sena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी पाठिंबा देऊनही दिलीप वेंगसरकर यांचा अत्यंत दणदणीत पराभव झाला होता.
पराभव करणारी व्यक्ती ही राजकीय होती. आणि त्यामुळे मित्र हो, या निवडणुकीमध्ये किंवा या मुंबई क्रिकेट असोसिएशनमध्ये तुमच्या मागे कोणता राजकारणी आहे याच्यापेक्षा तुम्ही स्वतः असोसिएशनसाठी काय करताय, किती वेळ करणार आहात आणि त्यातलं गांभीर्य किती आहे हे देखील इथले मतदार नीट पाहत असतात. आत्ता या अध्यक्षपदाच्या 23 तारखेच्या या मुकाबल्याच्या निमित्ताने devendra fadnavis विरुद्ध आशिष शेलार यांच्यात मुकाबला होणार आहे की sharad pawar आणि आशिष शेलार यांच्यामध्ये कोणाकडे कोण आहे हे बघण्यासाठीचा हा मुकाबला असणार आहे, हे अधिक अधोरेखित करणार आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, असोसिएशनमध्ये राजकारणी यावे असं दस्तूर खुद्द भारताचे माजी कर्णधार आणि विक्रमादित्य सुनील गावस्कर यांनी नुकतंच बोलून दाखवलं होतं. संघटनेमध्ये आलेल्या या राजकीय नेत्यांमुळे मुंबईच्या क्रिकेटचा विचका झालाय का? मुंबईच्या क्रिकेटमध्ये अगदी लहान वयात मोठी राजकीय महत्वाकांक्षा घेऊन अनेक मंडळी वावरतायत आणि त्यामुळे मुंबईच्या क्रिकेटचा खेळखंडोबा झालाय का? 23 तारखेला मुंबईच्या क्रिकेटच्या अध्यक्षपदी ajinkya naik निवडून यावे की sanjay naik यांनी अध्यक्षपदावर बसावं, यापैकी आपल्याला काय वाटतंय ते आपण आमच्या इनबॉक्समध्ये तुम्हाला होऊ घातलेल्या अध्यक्षपदाच्या उमेदवाराबद्दलच्या विजयाचं भाकीत आपण वर्तवा किंवा आपला अंदाज वर्तवा. आणि हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.